मना विरुद्ध लग्न भाग एक. कथेच्या सुरुवातीला आपण सर्व पात्रांची ओळख करून घेऊ. शिवराज जाधव, वय अठ्ठ्याहत्तर वर्ष. तो सहा फूट दोन इंच उंचीचा देखणा मुलगा आहे, ज्याचे डोळे हिरवे आहेत. तो एक निर्दयी आणि भयभीत मुलगा आहे, पण त्याच्या कुटुंबाशी तो खूप सौम्य आहे. गीतांजली कदम, वय तेवीस वर्ष. ती पाच फूट पाच इंच उंचीची अतिशय सुंदर मुलगी आहे, पण तिच्या दिसण्याबद्दल खूपच असुरक्षित आहे. ती निष्पाप आहे, पण खंबीर आहे आणि तिचे कणखर व्यक्तिरेखा कथेत हळूहळू विकसित होईल. शिवानी जाधव, वय सतरा वर्ष. ती पाच फूट तीन इंच उंचीची नम्र, गोंडस आणि साधी सरळ मुलगी आहे. ती तिच्या वडिलांच्या डोळ्यातील तांबूस आणि त्यांची राजकुमारी आहे. हिरव्यागार दऱ्या आणि उंच पर्वतांमध्ये वसलेले पुण्यामधील हे आलिशान हॉटेल पाहुण्यांनी विविध प्रसंग साजरे केले आणि जीवनाने भरले. जाधव कुटुंबाचे आलिशान हॉटेल त्याच्या सुंदर वास्तुकला, क्रिस्टल झुंबर आणि चित्तथरारक लँडस्केपच्या सुंदर दृश्यांसह भव्यतेचे प्रतीक होते. वातावरण हास्य आणि संगीताने भरलेले होते. पण अनेक फॅन्सी दारांपैकी एका दारामागे एक वेगळीच कहाणी उलगडत होती. आज गीतांजली कदमचा तेवीसवा वाढदिवस आहे. त्याबद्दल ती खरोखरच उत्साहित होती. तिच्या कुटुंबाने तिचा वाढदिवस कधीही साजरा केलेला नाही. पण यावर्षी तिचा जवळचा मित्र सूरजने तिला सांगितले की तो मध्यरात्री वाढदिवसाची पार्टी देईल, तिच्या सर्व शाळेतील मित्रांना मैत्रिणा आमंत्रित करेल आणि तिचा वाढदिवस तिच्या पालकांच्या हॉटेलमध्ये साजरा करेल. त्याने तिला असेही सांगितले की त्याने तिच्या पालकांची घेतली आहे. तिच्या पालकांच्या कडकपणा आणि शाळेतील मित्रांशी संबंध तोडण्याचा त्यांचा आग्रह असूनही सूरज नेहमीच तिच्या पाठीशी उभा राहिला. सूरजच्या वडिलांची गीतांजलीच्या वडिलांशी असलेल्या मैत्रीमुळे त्याला काही त्रास झाला नाही. त्याच्या सर्व दाव्यानंतरही खरी गोष्ट फक्त एवढीच होती की त्याने ती खोली घेण्यासाठी तिच्या पालकांकडून परवानगी घेतली होती, परंतु तिच्या पालकांना कल्पना नव्हती की तो त्यांच्या मुलीला तिथे घेऊन जाईल. त्याने त्या विश्वासाचा वापर करून तिला खोट्या आशेनं येथे आणले होते. सूरजनं तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि तिला खोलीत घेऊन गेला. डोळ्यावर पट्टी काढताच गीतांजलीचा उत्साह लवकरच गोंधळात आणि भीतीत बदलला. खोली रिकामी पाहून तिला धक्का बसला. कोणतेही मित्र किंवा सजावट नव्हती. अनिश्चित नजरेनं सूरजकडे वळताना तिला त्याच्या डोळ्यात एक त्रासदायक बदल दिसला. शुद्ध वासनेनं तिला पूर्वी माहीत असलेल्या मैत्रीपूर्ण प्रेमाची जागा घेतली. सूरज, काय चाललंय?
गीतांजलीचा आवाज अनिश्चिततेनं थरथर कापत होता. सूरजनं दार बंद केले आणि जवळ गेला. त्याचे हेतू स्पष्ट होते. चल गीतांजली, आज तुझा वाढदिवस आहे. आपण साजरा करायला हवा. गीतांजलीचं हृदय भीतीनं आणि अनिश्चिततेनं धडधडत होते. सूरज, प्लीज असे करू नकोस, ती कुजबुजली. तिचा आवाज थरथरत होता. सूरजचे डोळे मिटले आणि त्याच्या चेहऱ्यावर एक भयानक हास्य पसरले. गीतांजली, मी खूप वाट पाहिली. आज रात्री तू माझी आहेस. त्याने तिला बेडवर ढकलले. तिचे शरीर गादीवर आदळले आणि तिच्या तोंडातून एक श्वास सुटला. ती स्वतःला सावरण्याआधीच तो तिच्यावर झडप घालत होता, जणू काही एखाद्या शिकारीने त्याची शिकार पकडली होती. त्याचे डोळे शुद्ध वासनेने काळे झाले होते. गीतांजलीचे हृदय भीतीने धडधडत होते. तिची नाडी तिच्या कानात धडधडत होती. ती त्याच्या पायाखाली धडधडत होती. हताशपणा तिच्या प्रत्येक हालचालीला चालना देत होता, पण त्याचे वजन तिला दाबून टाकत होते. त्याची शक्ती तिच्या संघर्षांवर मात करत होती. तिने त्याच्या हातावर पंजा मारला, बेफाम लाथा मारल्या. ती ओरडत असताना तिचा आवाज कर्कश होत होता, पण तो फक्त त्याच्या दुष्ट इच्छेला खतपाणी देत होता असे वाटत होते. तिच्याकडे असलेल्या सर्व ताकदीने ती लढत असताना तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. त्या क्षणाच्या भयानकतेने तिचा श्वास गुदमरत होता. तरीही त्याची पकड घट्ट झाली. त्याचा चेहरा क्रूर हास्याने विकृत झाला. त्याने कोणताही पश्चात्ताप किंवा दया दाखवली नाही. सूरजने तिचा जबडा घट्ट पकडला, तिला आपल्याकडे ओढले आणि तिच्या मानेवर चुंबनांचा वर्षाव केला, तेव्हा तिच्यात भीती पसरली. विश्वासघातामुळे तिचे मन अस्वस्थ झाले. ती त्याच्या पकडीशी झुंजत होती. नाही सूरज, थांबा प्लीज, ती ओरडली. तिच्या किंकाळ्या खोलीत घुमत होत्या. तिच्या हताश विनवण्या आणि त्याला दूर ढकलण्याच्या प्रयत्नांना न जुमानता सूरजची पकड घट्ट झाली. गीतांजली मदतीसाठी ओरडत होती, देवाकडे मदतीसाठी प्रार्थना करत होती. ज्या मैत्रीवर तिने सर्वात जास्त विश्वास ठेवला होता, तेच तिचे सर्वात वाईट स्वप्न बनले होते. आणि ती अशा खोलीत अडकली होती जिथे बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नव्हता. शेजारच्या स्वीटमध्ये शिवराज जाधव, जो सर्वात भयंकर आणि प्रभावशाली बिझनेसमॅन आहे, त्याची माफिया गँग देखील आहे. तो काही व्यावसायिक कागदपत्रांची तपासणी करत होता, कारण त्याची येथे तासाभरात बैठक आहे. त्याचे हिरवे डोळे भिंतीकडे चमकले, कारण त्याला कोणीतरी ओरडण्याचा आवाज आला.
त्याच्या संरक्षणात्मक प्रवृत्ती जागृत झाल्या आणि त्याने चौकशी करण्याचा निर्णय घेतला. खोलीचा दरवाजा बंद होता आणि शिवराजनने तो उघडला, ज्यामुळे त्याचे रक्त उकळले. दुसरा विचार न करता शिवराज खोलीत घुसला. त्याच्या उंच आकृतीचा सावली सूरजवर पडली. "तिला सोड," तो म्हणाला. त्याचा आवाज थंड आणि अधिकारपूर्ण होता. सूरज गोठला. त्याची गीतांजलीवरील पकड ढिल्ली झाली. "तू कोण आहेस?" तो धाडस दाखवण्याचा प्रयत्न करत थुंकला. "मी म्हणालो, तिला जाऊ दे," शिवराजनने पुन्हा सांगितले. त्याचा आवाज मंद आणि धमकीदायक होता. शिवराजच्या तीव्र नजरेपुढे सूरजचे धाडस कोलमडले. त्याने गीतांजलीला सोडले, जी अडखळत मागे सरकली. तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. शिवराजनने वेळ वाया न घालवता सूरजच्या जबड्यावरून एक जोरदार ठोसा मारला आणि तो जमिनीवर कोसळला. गोंधळ ऐकून अनेक पाहुण्यांनी हॉटेल कर्मचाऱ्यांकडे तक्रार केली. व्यवस्थापक चौकशी करणारच होता, तेवढ्यात विनम्र कदम आणि त्यांची पत्नी मीरा कदम आले. "तुम्ही कुठे घाई करत आहात?" विनम्रने विचारले. "अनेक पाहुण्यांनी आवाजाबद्दल तक्रार केली आहे साहेब," मॅनेजरने उत्तर दिले. "मी तपासणारच होतो." "तुम्ही ते माझ्यावर सोडा," विनम्र ठामपणे म्हणाले. "एक अतिशय महत्त्वाचा पाहुणा एका महत्त्वाच्या व्यवसायासाठी येथे राहणार आहे, म्हणून त्याच्या वास्तव्यापर्यंत अशी कोणतीही गैरसोय होऊ नये." खोलीत सूरज जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, जेव्हा त्याला पावलांचा आवाज ऐकू आला आणि त्याला जाणवले की जर तो पकडला गेला तर त्याचे आयुष्य संपेल. तो पटकन उभा राहिला आणि शिवराजला ढकलले. शिवराज मागे पडला आणि सूरजने संधी साधून खोलीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. शिवराज त्याचा पाठलाग करणार होता, पण दारात एक जोडपे उभे असल्याचे पाहून तो थांबला. ते दृश्य पाहताच त्यांचे चेहरे फिके पडले. सर्वात भयंकर व्यक्ती शिवराज दाराशी जोरजोरात श्वास घेत होता आणि गीतांजली बेडजवळ होती. फाटलेल्या कपड्यांमध्ये जवळजवळ नग्न अवस्थेत तिने स्वतःला हातांनी झाकले होते. ते लगेच गीतांजलीकडे चालत गेले. तिला मारहाण करत आणि शिव्याशाप देत होते. "तू नालायक मुलगी, आम्हाला असं लाजवण्याची तुझी हिंमत कशी झाली?" तिची आई ओरडली. तिचा आवाज तिरस्काराने टपकत होता. तिच्या वडिलांनी रागाने लाल होऊन तिला जोरात मारले आणि आपल्या पत्नीकडे वळले. "म्हणूनच मला कधीच ही मुलगी नको होती. मला माहीत होते की ती एके दिवशी आम्हाला बदनाम करेल आणि आमच्या नावाला लाज आणेल. तिने आमचे नाव कलंकित केले आहे. तिला आधीच मरायला हवे होते." तिची आई तितकीच संतापलेली आणि अस्वस्थ.
रडत रडत गीतांजलीकडे धावली आणि तिचा गळा दाबून इतका जोरात आवळला की ती जवळजवळ मरणारच होती. तिची आई तिला मारण्याच्या आधीच शिवराज त्यांच्यामध्ये आला. त्याची उपस्थिती आदराने भरलेली होती. त्याने त्याचा कोट काढला आणि गीतांजलीच्या खांद्यावर टेकवला, तिच्या कठोर शब्दांपासून तिला वाचवण्यासाठी. गीतांजली तिच्या घशावर हात ठेवून खोकला आणि जोरजोरात श्वास घेऊ लागली. तिने पुरेसं सहन केलंय, शिवराज म्हणाला. त्याचा स्वर ठाम पण शांत होता. तिच्यापासून दूर व्हा आणि तिला दोषी ठरवण्यापूर्वी काय घडलं ते विचारून घ्या, शिवराज कठोरपणे म्हणाला. जरी गीतांजलीच्या वडिलांना तो कोण आहे हे माहीत होते, म्हणूनच त्यांना त्याला काहीही बोलण्याची हिंमत झाली नाही. पण त्यांच्या बायकोला खबर नव्हती, म्हणून तिने स्पष्टपणे सांगितले, ती इथे आमच्या हॉटेलच्या खोलीत एका मुलासोबत जवळजवळ नग्न उभी आहे, तिच्या आईने उत्तर दिले. शिवराजचे डोळे कडक झाले. तुमच्या मुलीला मारून काहीही सुटणार नाही. तिला पाठिंब्याची गरज आहे, निंदा नाही. जर तुला एवढी काळजी आहे तर तू तिच्याशी लग्न का करत नाहीस? तिची आई हसून म्हणाली. या नालायक मुलीसोबत रात्र घालवल्यानंतर? या वाक्यानंतर गीतांजली आणि शिवराज दोघेही अचंबित झाले. तिचे वडील थक्क बसले होते, परंतु आर्थिक आणि संरक्षणात्मक संधी पाहून गप्प राहिले. गीतांजलीचे डोळे भयानकतेने विस्फारले, तर परिस्थितीचे गांभीर्य ओळखून शिवराजचे भाव विचारशील झाले. मला लग्न करायचं नाहीये बाबा, गीतांजलीचा आवाज थरथरला. मी खरं बोलते बाबा, मी असे काहीही केलेले नाही ज्यामुळे तुमचे नाव बदनाम होईल. ती हात जोडून ओरडली. तुम्ही जे काही ठरवाल ते मी मान्य करेन बाबा, पण मी कोणाशीही लग्न करू शकत नाही. तू त्याच्यासोबत झोपण्यापूर्वी हे का विचार केला नाहीस? तिच्या वडिलांचा आवाज खोलीत घुमत होता, थंड तिरस्काराने भरलेला. तो जवळ येताच त्याचे डोळे रागाने पेटले. त्याचा चेहरा तिरस्काराने विव्हळला. त्याने तिचा हात घट्ट धरला. त्याच्या बोटांनी तिच्या अंगठ्यात गुंतवले. माझं एक बेशरम मुली, तो थुंकला. त्याचा आवाज मंद आणि धमकीचा होता. जर तू त्याच्याशी लग्न केले नाहीस तर मी शपथ घेतो, मी तुला इथेच मारून टाकीन. तुझ्या या असल्या कामामुळे माझी प्रतिष्ठा नष्ट होऊ देणार नाही. त्याचे डोळे क्रूर दृढनिश्चयाने चमकत होते. तो तिच्याकडे पाहत असताना त्याचा लोभ आणि अभिमान स्पष्ट दिसत होता. त्याची पकड घट्ट होत होती. त्याच्या तावडीत ती थरथर कापत होती. तिच्या पोटात भीती फिरत होती, पण त्याच्या चेहऱ्यावर दया नव्हती. शिवराज एक निर्दयी माणूस असूनही सुरुवातीला तो बोलू शकला नाही, कारण तो कुटुंबाला महत्त्व देत होता आणि यापूर्वी कधीही अशा परिस्थितीचा सामना केला नव्हता. त्याला माहीत होते की त्याला या तरुण मुलीला तिच्या अत्याचारी पालकांपासून वाचवायचे आहे. त्याने गीतांजलीकडे पाहिले. तिच्या डोळ्यात भीती आणि निराशा पाहून तो तिथून निघून जाऊ शकत नव्हता. एक दीर्घ श्वास घेऊन.
त्याने मान हलवली. मी तिच्याशी लग्न करेन, पण हे समजून घ्या, मी हे लग्न तिच्या संरक्षणासाठी आणि तिला माझे नाव देण्यासाठी करेन. माझ्याकडून दुसरी कोणतीही अपेक्षा करू नका, तो थंडपणे म्हणाला. गीतांजलीच्या पालकांनी एकमेकांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि निराशेचे मिश्रण होते. त्यांना कधीही नको असलेल्या मुलीपासून त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली होती आणि या नात्यातून त्यांना मोठा आर्थिक आणि सामाजिक फायदा होता. ठीक आहे, तिचे वडील म्हणाले. त्याच्या डोळ्यात एक लोभी चमक होती. शिवराज गीतांजलीकडे वळला. त्याचे भाव मंदावले. तू ठीक आहेस ना? त्याने हळूवारपणे विचारले. गीतांजली म्हणाली, तिच्या डोळ्यात अजूनही अश्रू चमकत आहेत. माझा जीव वाचवल्याबद्दल thank you, ती कुजबुजली. शिवराजची नजर गीतांजलीवर खिळली. मी तुझे रक्षण करेन, पण हे आमच्या दोघांनाही नको आहे, हे लक्षात ठेव. गीतांजली मान हलवत होती. तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. ती तिच्या आयुष्यातील नवीन वळण समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. गोंधळ कमी झाल्यावर मीराने गीतांजलीला तिच्यासोबत घेतले आणि तिला खोलीबाहेर नेले आणि सर्वात भयानक आणि निर्दयी व्यक्तीसोबत तिच्या लग्नाची तयारी केली. त्यांच्या अनपेक्षित प्रवासाचा पहिला अध्याय सुरू झाला होता. हा मार्ग अनिश्चिततेने भरलेला होता, परंतु संरक्षणाचे आणि कदाचित कालांतराने प्रेमाचे आश्वासन देखील होते. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.